माझं नाव विजय निळकंठ उंबार्डेकर. जे आता जनार्दन उंबार्डेकर आहेत ते माझे मोठे भाऊ आहेत. मला असं म्हणायचं आहे की माझ्या भावाला निर्दोष असतानासुद्धा या प्रकरणात गोवलं जात आहे. आक्षेप माझा असा आहे, जर ही लोकं बोलत आहेत की प्रेसमधनं त्या माणसाने लिक्विडचा कॅन हे केला, त्या प्रेसमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सगळीकडे CCTV कॅमेरे लावले, तिकडनं एक साधा कागदाची जी हे असते पट्टी, तीसुद्धा बाहेर काढू शकत नाही. तिथे हा कॅन काढला, ठीक आहे, कॅन काढला तर कॅन काढत असताना त्यांनी त्याला का अडवला नाही, हा एक माझा आक्षेप आहे. दुसरं म्हणजे त्यांना जेवायला नाही मिळालं म्हणून तर आता आपल्या घरातला राग, बायकोने जेवायला दिलं नाही किंवा काय दिलं नाही, तो त्याचा पर्सनल प्रश्न आहे, त्याच्यात हा हे करू शकत नाहीत. दुसरं म्हणजे सकाळपासून तो अनकॉन्शियस असताना, म्हणजे स्टेबल नसताना त्याची हे तरी त्याची ह्या लोकांनी स्टेटमेंट कमीत कमी 2 ते 2.5 तास घेतली. ज्या माणसाला तोंडातनं एक शब्दसुद्धा बाहेर येत नव्हता, त्या माणसाकडनं ह्यांनी 2-2.5 तास काय वधवून घेतलं. हे झालं दुपारची गोष्ट. आज आपण ही रेकॉर्डिंग करतो आहे, त्याच्या आधीपासून जवळपास 2.5 ते 3 तास झाले त्या माणसाची तिकडे स्टेटमेंट पोलीस घेत आहेत. एक लोकं होती, त्याच्यामध्ये एक लेडीज आणि बाकी जेंट्स होते. मी असं पण ऐकलं बातम्यांमध्ये की त्यांनी प्री प्लॅन केलं, गाडीचे सगळे दरवाजे लॉक केले. तर माझं असं म्हणणं आहे, जर गाडीचे सगळे दरवाजे लॉक केले, त्यातले 3 जी लोकं आहेत ज्यांना एक खरचटण्याचं निशाणसुद्धा नाही आहे, किंवा जर त्यांना लागलं असेल तर निव्वळ एक साधं खरचटलेलं असतं तेवढंच. जर दरवाजा बंद असता तर ही लोकं बाहेर कशी आली आणि बाकीचे 6-7 जण जे आले ते कुठून बाहेर आले? जर दरवाजा उघडा नसता तर ते सगळे बाहेर कसे आले? ठीक आहे, एखाद दुसरा खिडकी तोडून बाहेर आला, पण सगळेच खिडकी तोडून बाहेर येऊ शकत नव्हते. तर हे असं कसं?
कोण कोण होते तुमच्या नातेवाईकांपैकी कोण?
ह्याच्यामध्ये माझे भावजी विश्वास खानविलकर हे देखील होते आणि ते सुद्धा हे सगळे बाहेर, सगळी लोकं बाहेर आल्याच्या नंतर शेवटला ते बाहेर पडले आणि दरवाजा उघडा असल्यामुळेच ते बाहेर पडले. जर दरवाजा लॉक असता तर ते पण त्याच्यात हे झालं असतं. आणि एवढा कुठचा भाऊ असेल तो स्वतःच्या बहिणीचं जे हे असेल, कुंकू असेल, ते पुसायला तयार, तो करंटाच असेल असा तो भाऊ.
काय मागणी?
तर माझं असं म्हणणं आहे की माझा भाऊ निर्दोष आहे आणि आम्हाला न्याय मिळावा.